जळगाव रेल्वे दुर्घटना, अकरा प्रवाशांचा मृत्यू. मुंबईकडे जाणारी पुष्पक एक्सप्रेस रेल्वे पाचोरा तरगच्या दरम्यान थांबविण्यात आली होती. यावेळी पुष्पक एक्सप्रेसमधील काही प्रवासी उतरून रुळावरून उभे असताना मुंबईकडे जाणारी पुष्पक एक्सप्रेस रेल्वे पाचोरा ते परधाडे गावच्या दरम्यान थांबवण्यात आली होती. यावेळी पुष्पक एक्सप्रेसमधील काही प्रवासी उतरून रुळावर उभे असताना या दरम्यान अचानक भरधाव येणाऱ्या एक्सप्रेस रेल्वे रुळावर उभे असलेल्या काही जणांना चिरडल्याची उडवल्याची धक्कादायक घटना आज दिनांक बावीस रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. यात अकरा प्रवाशांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलंय. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार आज दिनांक बावीस रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास पाचोरा ते परधाडे गावादरम्यान पुष्पक एक्सप्रेस जात असताना अचानक पुष्पक एक्सप्रेस ही जागेवर थांबली. रेल्वे आग लागल्याची अफवा पसरल्यानं पुष्पक एक्सप्रेसमधील प्रवासी घाबरून एक्सप्रेसमधून बाहेर उतरून रुळावर उभे राहिले. मात्र त्या दरम्यान समोरून येणाऱ्या कना रुळावर उभे असलेल्या काही प्रवाशांना उडवल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या अपघातात अकरा प्रवाशांचा मृत्यू झालाय. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार आज दिनांक बावीस रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास पाचोरा ते परधाडे गावादरम्यान पुष्पक एक्सप्रेस जात असताना अचानक पुष्पक एक्सप्रेस ही जागेवर थांबली. रेल्वे आग लागल्याची अफवा पसरल्यानं पुष्पक एक्सप्रेसमधील प्रवासी घाबरून एक्सप्रेसमधून बाहेर उतरून रुळावर उभे राहिले. मात्र त्या दरम्यान समोरून येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसनं रुळावर उभे असलेल्या काही प्रवाशांना उडवल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या अपघातात अकरा प्रवाशांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत आहे, तर पाच ते सहा प्रवासी जखमी झाले असून याबाबत ठोस माहिती मिळालेली नाहीये. घटनास्थळी आठ रुग्णवाहिका रवाना करण्यात आल्याचं ट्विट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. घटनास्थळी गिरीश महाजन यांच्यासह पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डीसह रेल्वे प्रशासन दाखल झालंय. जखमींवर उपचार सुरू असून मदत कार्य सुरू आहे. जळगाव पाचोरा दरम्यान रेल्वे अपघाताबद्दल जळगाव जिल्हा अधिकारी आयुष प्रसाद यांनी माहिती दिली आहे. बातमीदार गोकुळ देवरे.
अ, आज अ, <clears throat> सुमारे चार वाजून पंचेचाळीस मिनिटाला एक पुष्पक एक्सप्रेस नावाची एक ट्रेन लखनौ टू मुंबई जात होती. त्या मुंबई अ, ट्रेन ज्यावेळी ज अ, जळगाव जिल्ह्याच्या पाचोरामध्ये प्रवास करत होती, तिथे एक अफवा पसरला की कुठेतरी आग लागलेली आहे आणि ट्रेन थांबवण्यात आली. काय चेन पुलिंग करून या कुठल्या कारणामुळे थांबवण्यात आली. त्याच्यानंतर दोनों बाजूला जो जनरल कंपार्टमेंट आहे, जो इंजिनच्या मागे असतो, त्या ठिकाणी दोनों बाजूला लोक बाहेर पडले आणि ज्यावेळी लोक बाहेर पडले तो अ, म्हणजे त्या बाजूला एक आपला माहिती आहे, जो पाचोरा आणि हे जो जळगावचे जो स्ट्रेच आहे त्या ठिकाणी हाय स्पीडमध्ये ट्रेन प्रवास करतात. तर त्या बाजूला ज्यावेळी ट्रेन अ, मध- मधून लोक बाहेर पडले तो काही अ, म्हणजे म्हणजे ट्रॅकवर अ, म्हणजे काही जण होते आणि त्या ठिकाणी ही घटना अपघातात्मक, अत्यंत अपघातात्मक दुःखद घटना घडली. याच्यामध्ये जो अ, मृत्यू आहे आणि ते इंजर्ड आहे त्यांच्याशी संपर्क साधण्यात आलेला आहे. अकरा लोकांची मृत्यू आतापर्यंत झालेली आहे, त्याची प्राथमिक माहिती आहे. त्याच्याशिवाय चार लोक गंभीर जखमी आहेत, त्यांच्या औषध उपचार जळगावला चालू आहे. अकरा लोकांना मायनर इंजुरी आहे, त्याच्यामध्ये चार लोकांची ट्रीटमेंट या ठिकाणी चालू आहे आणि उर्वरित पाच लोकांची ट्रीटमेंट इतर हॉस्पिटलला चालू आहे. तर या गोष्टीबद्दल आपण जो काही जसे आपल्याला सेंट्रल रेल्वेचे जो कंट्रोल रूम आहे तिथून जो जसे आपल्याला माहिती मिळाली, आपण इमिडिएटली त्याच्यामध्ये आठ ॲम्ब्युलन्सेस त्या ठिकाणी डिस्पॅच केला. त्याच्याशिवाय अग्निशमनचं वाहन असेल, गॅस कटर्स असेल, पाणी पिण्याच्या पाणीची सुविधा असेल, या सगळ्या गोष्टी आपण इमिडिएटली त्या ठिकाणी डिस्पॅच केल्या. या डिस्पॅच झाल्यानंतर आपण प्रयत्न केला की कुठल्याही परिस्थितीमध्ये म्हणजे सगळे जो इंजर्ड आहे त्याला बेस्ट ट्रीटमेंट, जो गोल्डन आवर आपण म्हणतो, ते बेस्ट ट्रीटमेंट त्याला मिळायला पाहिजे. तो या बेस्ट ट्रीटमेंट देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला आणि आणि त्याच्यानंतर ऑलमोस्ट साडेसहापर्यंत त्या ठिकाणी जो बी परिस्थिती होती ते क्लिअर करण्यात आला. उपविभागीय अधिकारी जो आहे त्या ठिकाणी इन्सिडेंट कमांडर म्हणून त्या ठिकाणी त्यांची नियुक्ती करण्यात आली आणि ते त्या जागेवर होते आणि त्या ठिकाणी जो बी एमर्जन्सी रिस्पॉन्स आहे, ॲम्ब्युलन्सेस असेल, हे सगळे कॉर्डिनेशन असेल, त्यांनी पूर्णतः मदत त्या ठिकाणी करून या हे काम करण्यात आलं. रेल्वे विभागाकडून दोन त्यांचे जो रिलीफ व्हेकल्स असतो ते मनमाडकडून एक निघाली आणि भुसावळकडून एक निघाली आणि या पद्धतीमध्ये पूर्ण काम या ठिकाणी पूर्ण करण्यात आलं. आता ट्रेनचा जो म्हणजे जो स्पॉट आहे तिथून पूर्ण क्लिअर करून त्याच्यानंतर प्रांत अधिकारी तिथून बाहेर पडले. डिस्ट्रिक्ट लेवलवर कंट्रोल रूमची स्थापना करण्यात आली. विभिन्न मल्टी एजन्सी कॉर्डिनेशन जो आहे, पोलीस विभाग असतील, आपत्ती व्यवस्थापन असतील, रेल्वे असतील, अग्निशमन विभाग असतील, या सगळे विभागाचे हॉस्पिटल्स असतील, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज असतील, या सगळे विभागाला आपण ॲक्टिवेट केला आणि त्याच्यानंतर औषध उपचार आपण या ठिकाणी सुरू केला. सिव्हिल सर्जन आता यांना भेटणार आहे आणि पुढील काही निर्णय ते घेतील.
Thank you.